बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
तालुक्यातील असलदे गावातील दिवाणसानेवाडी गावठणवाडी परिसरात गेले काही दिवस बिबट्याचा मुक्त वावर सुरू आहे. रविवारी सायंकाळी दिवाणसानेवाडी येथील भरवस्तीत बिबट्याचे दर्शन झाले. त्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दिवाणसानेवाडी गावठणवाडी परिसरात बिबट्याच्या वावरामुळे शेतकऱ्यांना शेतीचे काम धोकादायक बनले आहे. बिबट्या वारंवार भरवस्तीच्या दिशेने येत असतो त्यामुळे बिबट्याचा वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बिबट्याने पाळीव पशु प्राण्यांसह मनुष्यावर हल्ला केल्यास त्याला वनविभाग जबाबदार राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.